नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना तुम्ही पाहिला असेल की जवळपास एका वर्षापासून बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही बाहेरून बंद करण्यात आली आहे. तर ही वेबसाईट बाहेरून बंद का करण्यात आली याचं कारण मित्रांनो बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन करून सुद्धा सांगितलं आहे. त्याचबरोबर बरेच युट्यूबर असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांची दिशाभूल सुद्धा केल्या जात आहे की आता बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही या या दिवशी सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट कितपत ही सुरू होणार आहे किंवा ही कायमची बंद करण्यात आली आहे का या संदर्भात महत्त्वाची अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी. तर मित्रांनो, या अगोदर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांनी तसेच राज्याचे जे तत्कालीन कामगार मंत्री आकाश भाऊ फुंडकर हे आहेत यांनी 21 तारखेनंतर बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही सुरू करण्यात येणार आहे अशी माहिती एका वृत्तवाहिनीला सुद्धा दिली होती. तर मित्रांनो, आता 21 तारीख ही उलटून गेली, परंतु अद्यापही बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही सुरू करण्यात आलेली नाही. त्याचबरोबर मित्रांनो, एका युट्यूबवर मी एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहिला होता की या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही 26 जानेवारी नंतर सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगार योजनेचे नवीन अर्ज असेल, रिन्युअल अर्ज असेल, आता हे नव्याने बाहेरून सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अद्यापही अशी कुठल्याच प्रकारची अपडेट आलेली नाही, कारण की अद्यापही राज्य सरकारने किंवा कामगार कल्याणकारी मंडळाने अद्यापही कुठल्याच प्रकारचा असा GR सुद्धा पारित केलेला नाही की बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही 26 तारखेनंतरच सुरू करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, तुमची फसवणूक होऊ नये, तुमचं त्या ठिकाणी पैसा वाया जाऊ नये याच अनुषंगाने आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवला आहे. तर आता तुम्हाला बांधकाम कामगार योजनेचे क्लेम भरायचे असेल, नवीन अर्ज करायचे असेल, रिन्युअल करायचे असेल तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी सेतू केंद्रावर जाऊन याचे अर्ज तुम्ही निश्चितच करू शकता. परंतु तुम्ही पाहिला असेल की सेतू केंद्रावर जर गेला असाल तर त्या ठिकाणी झुंबडच तुम्हाला त्या ठिकाणी दिसले असेल आणि फक्त आणि फक्त 50 अर्ज हे दिवसापर्यंत त्या ठिकाणी घेत आहे. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही विनंती करू शकता आणि आमचा अर्ज त्या ठिकाणी घेऊ शकता. अशी विनंती केल्यानंतर तुमचे अर्ज त्या ठिकाणी मित्रांनो गेल्या जाऊ शकतात. परंतु बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ही अद्यापही कुठल्याच प्रकारे बाहेरून चालू होणार नाही, त्यामुळं कुठल्याही बाकीला तुम्ही बळी पडू नका. तुमचे अर्ज जर रिन्युअल करायचे बाकी असेल तर तुम्ही तात्काळ तुमच्या तालुका केंद्रावर जाऊन अर्ज हे रिन्युअल करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच बांधकाम कामगार यांचे अर्ज तालुका केंद्रावर गेल्यावर सुद्धा हे रिजेक्ट करण्यात येत आहे. तर रिजेक्ट होण्याचं कारण काय आहे? तुम्ही जे 9 दिवसाचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे, 9 दिवसाचे त्या ठिकाणी तारखा ह्या व्यवस्थित टाकलेल्या नाही, त्यामुळे तुमचे अर्ज त्या ठिकाणी रिजेक्ट केल्या जात आहेत. तर मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर बरेच असे महत्त्वाचे व्हिडिओ टाकले आहेत की त्यामध्ये 90 दिवसाचा अर्ज हा कसा करायचा या संदर्भात महत्त्वाची माहिती सुद्धा दिलेली आहे. तर त्याची लिंक खाली आय बटनवर तुम्हाला दिसली असेल, त्यावर तुम्ही क्लिक करून अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे. परंतु मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेची साईट अद्यापही कुठल्या प्रकारे ही बाहेरून सुरू होणार नाही हे मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे तुम्हाला सांगत आहे. तर या संदर्भात जर बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट जर चालू होत असेल तर नक्कीच तुम्हाला नवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो याची वारंवार माहिती आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर मग आता या अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला मिळवण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करून घ्या.